हा, नमस्ते ताई. विमानाची व्यवस्था झाली सगळी ना व्यवस्थित? ते आहे, जरा विमानं कमी पडत आहेत ताई, परंतु जेवढं काही उपलब्ध होतील तेवढी पाठवतोय आम्ही. आणि सगळे सुखरूप या. सगळी बाकीची काळजी सरकारने घेतलेली आहे. तर सगळ्यांना, सगळे सुखरूप आपापल्या घरी या. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. काही असेल तर काही सांगा, मी संपर्कात आहे सगळे. ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार.
टायमिंग ते टायमिंग
नमस्कार.
बाळासाहेब पडला ते टायमिंग किती होत?
सर्वांना. हो, जरा तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला, पण काय लोक जास्त होती आणि विमानं कमी पडत होती, तरी रेल्वे आणि विमानाची व्यवस्था करून तुम्हाला थोडा उशीर झाला.
हो दीपक.
ते आता या लवकर घरी या, सुरक्षित घरी या. ओके, ठीक आहे. हो, नमस्ते, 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 नमस्ते. नाही नाही, सगळ्या सरकारनेच प्रयत्न केला. मुख्यमंत्री आम्ही सगळेच जण त्या प्रयत्नात होतो आणि सगळ्यांची मदत झाली. मुरली मोहोळनी पण विमानाच्या करता आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला, ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी पण विमानं दिली, पण जेवढी पाहिजे होती तेवढी नाही मिळाली. त्याच्यामुळं जसे मिळतील तसे आपण पाठवतोय आणि तुम्हाला आणतो. ठीक आहे, धन्यवाद.
3 वाजता तर 4 वाजता संपली, 3:30-4 वाजता.
नमस्कार, नमस्कार. या लवकर या, सुखरूप या, या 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 या.
हो, बरोबर आहे, 4 वाजता.
धन्यवाद. ताई, ताई नमस्कार.
चल की.
होय,
बोला की.
या ताई.
ए, हात लाव ना विशाल.
नमस्कार, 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 नमस्कार भाऊ.
बाय लाव.
सर्वांना नमस्कार, सर्वांना नमस्कार.
कॅमेरा लाव की. अरे, काय माणूस आहे राव.
ठीक आहे, या आता लवकर या.
कॅमेरा.
बरोबर आहे.